अंगणवाडी सेविका मदतनीस बालकांसाठी आनंदाची बातमी. 15,000 मानधन वाढ, पोषण आहार, आरोग्य लाभ. आदिती तटकरे यांनी केली मोठी घोषणा. 27 मे ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडीच्या माध्यमातून अतिदुर्गम भागात पोषण आहार आणि प्राथमिक आरोग्य सेवा मिळणार. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महा अभियान अंतर्गत अतिदुर्गम भागात नव्याने 38 अंगणवाड्या सुरू करण्यात मान्यता देण्यात आली आहे. यापूर्वी मान्यता दिलेल्या 145 अंगणवाड्या बांधून पूर्ण झाल्या असून या अंगणवाड्याच्या माध्यमातून अतिदुर्गम भागातील बालके आणि गरोदर स्त्रियांना पोषण आहार व आरोग्यसेवा पुरविण्यास मदत होणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रसिद्धीपत्राद्वारे दिली आहे. या अभियानाच्या माध्यमातून आदिवासीच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना राबविल्या जात आहेत. अतिदुर्गम भागात अंगणवाडी सुरू करण्यासाठी लोकसंख्येचे निकष शिथिल करण्यात आले असून 100 लोकसंख्या असलेल्या गावात भागात अंगणवाडी सुरू करण्यात येणार आहे. यामुळे अंगणवाडीच्या माध्यमातून आदिवासी बांधवांपर्यंत पोषण आहार आणि प्राथमिक आरोग्य सेवा पुरविण्यात येणार आहे. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत राज्यातील दुर्बल आदिवासी गटात नव्याने सुरू करण्यात येणाऱ्या 38 अंगणवाडी केंद्रात एक अंगणवाडी सेविका, एक मदतनीस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राज्य व केंद्र शासनाच्या हिश्श्यातून मानधन, प्रशासकीय खर्च, पोषण आहार, अंगणवाडी भाडे, गणवेश प्रदान करण्यात येणार आहे. यापूर्वी बांधलेल्या 145 आणि नव्याने बांधण्यात येणाऱ्या 38 अशा एकूण 183 अंगणवाड्या गडचिरोली, नांदेड, नाशिक, पालघर, पुणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, ठाणे, यवतमाळ या जिल्ह्यात सुरू करण्यात येत असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानाअंतर्गत अतिदुर्गम भागात नव्याने 38 अंगणवाड्या सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यापूर्वी मान्यता दिलेल्या 145 अंगणवाड्या बांधून पूर्ण झाल्या असून या अंगणवाड्यांच्या माध्यमातून अतिदुर्गम भागातील बालके आणि गरोदर स्त्रियांना पोषण आहार व आरोग्यसेवा पुरवण्यास मदत होणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रसिद्धीपत्राद्वारे दिली आहे.